हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. हे बघा सकाळची सुरुवात किती भारी झालेली आहे माझ्या आमच्या पिल्लूच्या हसण्यावरून. हो कसा हसतोय बघा, हस एकदा, स्माइल दे, स्माइल दे. हो बघा विचारच पडलाय त्याला. तर मित्रांनो हे बघा आता आम्ही निघालो थोडं बाहेर जाण्यासाठी. अनुष्का तिकडे रेडी होते, अंशू इकडे रेडी झालेला आहे, मी पण रेडी झालेलो आहे. आणि चिवडीला सोडलेलं आहे शाळेमध्ये, तिला काय घेऊन जात नाहीये कारण की मित्रांनो अनुष्काला घेऊन जायचं आहे थोडं आज बाहेर. कुठं जायचं आज? थोडं खरेदी करायला जायचं मन झालं आमच्या मॅडमचं, कारण की आज वातावरण बघा किती मस्त आहे मित्रांनो. हे बघा खूप म्हणजे खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आणि मित्रांनो कालचं अनुष्काचं गिफ्ट सगळ्यांना कसं वाटलं बरं, परत एकदा कमेंट्समध्ये सांगा. भरपूर जणांनी कमेंट्स करून तर सांगितलेलंच आहे. काय लावलंस?
काजळ सापड.
सापडलं का जरा आत्ताशी तुला? हळू. हे बघा लवकर सकाळ सकाळी पटकन आवर बोललो. आता वाजले मित्रांनो साडेनऊ वाजलेले. लवकर चिवडीला शाळेमध्ये सोडलं, तिची शाळा असते साडेआठलाच.
चिक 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 चिक.
ए थांब थांब थांब,
थांब, एकदा एकदा आज वर आज एकदा काजळ लावायचा, टिक्का लावायचा.
काय
ए चू चू चू, अरे बापरे अरे बापरे अरे बापरे अरे बापरे.
चल हाल करू नको तिचे धर्याला चल. आणि चला जा मम्मीकडे चला आता.
फिनिश फिनिश, थांबा, आले आले.
थोडं अनुष्काला आज खरेदी करायची इच्छा झाली होती, त्यामुळे म्हटलं चला आज तिला घेऊन जावा. काय तसं पण आम्हाला मित्रांनो थोडे एक दोन चार दिवसांत थोडं बाहेर जायचंय, त्यामुळे म्हटलं चला आज खरेदी करून यावा, नंतर मग जायचं टायमाला काय अडचण येणार नाही. त्याला धरती तू आधी, मी करतो बंद, मी करतो बंद.
सगळं घेणार आहे मी, सगळं घेणार आहे. एक मिनिट फक्त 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 फक्त.
हे बघा हिची आवरावरी चालू आहे. अरे वा पैसेच पैसेच गाड्या मॅडमकडे आज. बघू बघू किती पैसे बघू की.
हॅलो हॅलो, दहा वीस रुपये घेतले फक्त, दहा वीस रुपये, जास्त नाही घेतले.
हा खोटं नाही बोलायचं. तू तिथे गेला मला पैसे माग, मग तुला सांगतो मी.
हम्म. एक मिनिट तुमच्याकडे.
कानाला ढिल्ल झालं तुझ्या, निघले ती
चला आवडलं माझं. हे अंशूला घ्यायचंय. टोपी घेतली का अंशूची? टोपी कुठे सापडली?
सापडलीच नाही. तू काढली होतीस ना, तू काढली होतीस बघ बघ कुठे तर.
होती, मी काढली होती.
हो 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 बॅगमध्ये बघ असली तर,
टाकली का तुम्ही?
बॅगमध्ये पण नाही वाटतं. चला लिंगा बाहेर. बघा आमच्या मॅडम इकडे रेडी झालेल्या आहेत, पर्स वगैरे लटकून लगेच निघायची तयारी चालू चालू झाली त्यांची. कुठे निघाली तू आता?
शॉपिंग करायला.
शॉपिंग करायला. काय शॉपिंग कधी देव जाणार रे बाबा. चल लावलं कुलूप मी. आवरलं सगळं?
कसं बघत आहे. आवरलं आवरलं आवरलं.
हा चला बसा मग मागे, चला बरं उठा. हा काय झालं? हा मजा येईल.
मजा येईल ना मजा. हा चला
पिल्लू चल जायचं, चला.
चला म्हणा चला.
शांत बसतो का पिल्लू तू? हा तर बघा मित्रांनो आम्ही आलो आता बाहेर, अर्ध्यामध्ये पोहोचलोय. जाता जाता अंशू लागला आरडाओरडा करायला, त्यामुळे आम्ही गाडी थांबवली बघा. हो हा आज आमच्या मॅडमला काय खरेदी करायचं बरं विचारू बरं आपण, काय खरेदी करायचं तुला आज?
जे दिसन ते घ्यायचंय मला, काय आवडन ते.
जी दिसन ती काही नाही मित्रांनो बरं का. हिला न्यायचं हॉस्पिटलला. हिला गेल्या वेळेस घेऊन गेलो होतो मी बड्डेच्या अगोदर, तिथे दाढ वगैरे बसवायचे ना, त्यामुळे तिला घेऊन गेलो होतो.
नाही तरी पण मला थोडीफार
नाही अजिबात नाही, मी तिथं फक्त दवाखान्यात जायचं, दवाखान्यात नीट घरी यायचं, कुठं खरेदी करायला कुठं काय थांबायचं नाही. आत्ताच सांगतोय. हे वातावरण बघा कसलं झालं, एकदम आभाळ आलेलं आहे बघा, भयानक. हा हा मी थांबणार आहे, मग तुला सांगतो मी थांबल्यावर.
मी थांबणार आहे.
हो ए पिल्लू चला निघायचं तर आहेच.
चला
तर चला मित्रांनो जातो, बघू हॉस्पिटलला गेल्यानंतर काय होतं काय नाही, कारण की भयानक असा त्रास होतो तिला दाढीचा. त्यामुळे म्हटलं चला एकदा दाढच आपण जे एक्सचेंज करून आणावं, दुसरीच बसवावं म्हटलं.
गेल्या वेळेस चालतच ना ते मुलं.
हा मंगला बरं चला, ए चला बसा काय, ए चल पिल्लू. तर हे पहा मित्रांनो, आता जस्ट आम्ही आता दवाखान्यामध्ये पोहोचलोय आणि इकडे बघा आमचा अंशु आता फुल झोपलाय, टेन्शन नाही आता. नसता गेल्या वेळेस एवढा रडत होता, भयानक रडत होता आहे का नाही?
गेल्या वेळेस त्याला
गेल्या वेळेस मला सांभाळावं लागलं, पण जाऊ द्या, ह्या वेळेस झोपलेला सध्या नंबर आहे मित्रांनो, त्यामुळे थांबलोय.
आता झोपलाय तर समजावं लागलं.
मध्ये एक जण गेलेले ते बाहेर आल्यानंतर परत आम्हाला मध्ये जावं लागलं. बघा ते बघा हे आहे हॉस्पिटल दिसतंय. तर बघू आता मध्ये गेल्यानंतर काय होतं, किती वेळ लागतं काय माहिती. जर टाइम भेटला तर नक्कीच आम्ही कुठेतरी बाहेर हिला शॉपिंगला घेऊन जाणार आहे मी. आणि अजून जर जास्त टाइम भेटलाच तर म्हटलं चला कुठेतरी फिरायला पण जावं इथल्या इथं, किंवा जेवण करून जावं. जमन ना? आता झोप येईल हिला तर.
कसं तरी होईल मला आधी त्रास होतोय,
<laughs> बरोबर आहे, दाढीमध्ये भुलीचं इंजेक्शन दिलं होतं गेल्या वेळेस, ह्या वेळेस पण देणार आहेत. त्यामुळे तिला आधी विचार करू करूच परेशान व्हायला लागली ती.
त्रास होतोय, त्रास होतोय ना.
हा त्रास तर होणारच ना रे मग. बस चला मित्रांनो, नंबर आलाय, भेटतो परत. आवरला होय. आता हॉस्पिटलचं काम झालेलं आहे, आता आम्ही निघलोय बघा हॉस्पिटलमधून बाहेर. आता जाऊया थोडंफार बाहेर. अनुष्का काहीतरी खायचंय वाटतंय, त्यामुळे तिला जेवायचं काहीतरी विचारलं. जेवायचंय तुला आता?
जेवायचं नाही, काहीतरी वेगळं खाऊ बाहेर.
हा
म्हणजे असं गरम पण नाही खायचं, गार पण नाही खायचं, असं मिडियम काहीतरी भेळ
बरोबर आहे. तिला आताच दाढीमुळे गरम वगैरे आणि थंड वगैरे काही खायला सांगितलेलं नाहीये, त्यामुळे बघूया आता काहीतरी नॉर्मलीच नाश्ता काहीतरी केल्यासारखं करावं लागेल. हे बघा मित्रांनो, आम्ही एकदम बस स्टँडच्या समोर आहे, एक्झॅक्ट बस स्टँड आमच्या समोरच आहे, त्याच्या समोरच दवाखाना आहे बघा. हे बघा दिसतंय. तर चला आता आम्ही निघालो इथनं, तर भेटू आता. हा इकडे बघ, इकडे बघ, भूक लागली का?
इकडे बघ पप्पाकडे, पिलू पप्पाकडे
इकडे बघ, माझ्याकडे बघ ना, माझ्याकडे.
ते बघ काय म्हणतो.
अनुष्काला भेळ आणि काय काय खायचं होतं? भेळ आणि अजून
हा भेळ खायची मला, तुम्हाला खायचं रगडा.
हा मला खायचं रागडा, हिला खायचे भेळ. त्यामुळे बघा आम्ही इकडे भेळच्या गाडीवर थांबलेलो आहे. आणि इकडे बघा अंशूला सध्या अनुष्का खाऊ घालते काहीतरी मुरमुरे. तो तर दिवसभर काय ना काय खातो, बिस्किट खाय, हे खाय, ते खाय, तेच चालू त्याचं वरची वरच. खातो का नाही? इकडे बघ अंशू, माझ्याकडे बघ, माझ्याकडे इकडे बघ की.
त्याला बघायचंच नाही आज. इकडे बघ अनु, इकडे बघ, तोंड सुचले का आज पलीकड साईड?
आज नाही इंजेक्शन घेतलं, इंजेक्शन नाही घेतलं आज.
हा, त्या दिवशी इंजेक्शन दिले होते त्यामुळे लय तोंड सुजलं होतं तिला. दोन दिवस बोलता पण येत नव्हतं नीट, आणि बघताना तर वेगळंच बघायचं, हसताना तर वेगळंच हसायची. चला खा पटापटा खा बरं पिल्लू, चल चला आपण बी खाऊया आता. हे बघा मित्रांनो कसला भयानक पाऊस चालू आहे. पावसामध्ये भिजत भिजत घरी आलोय बघा मी आता. दिसतंय का तुम्हाला? हे बघा जस्ट आता कपडे वगैरे बदलले. हे बघा अनुष्का इकडे. अनुष्का तर एवढी भिजली होती ना बिचारी, लय परेशान झाली आता, आहे का नाही? <laughs> पुन्हा बाहेर जायचं नाव घ्यायचं नाही असल्या पावसामध्ये. आधीच त्या दाढीमुळे परेशान, त्याचं वेगळं दुखणं, आणि त्याच्यात आता पावसात भिजून आलो दोघं पण, तर भयानक असं दुखायला लागलंय बघा आता. आणि सध्या पाऊस लय वेळ झाला चालू आहे बघा मित्रांनो. जसं आम्ही माजलगाव निघालोय का, हा ना, जसं माजलगाव निघालोय का तसा पाऊस चालू आहे बघा. हा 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 हा. ही लाईट तरी बंद करायची ना बाथरूमची.
हे का म्हणतो काय असं?
हा इंजेक्शन इंजेक्शन दिल्यामुळं तिथं जुनीचं इंजेक्शन दिलं नाही, सगळं जाम होणार नाही डोकं आता.
तिथं काय इंजेक्शन होतं का?
आणि त्यात पावसात भिजली पुन्हा त्याच्यात अजून.
हो हो माय गॉड.
अंशू भिजला नाही, त्याला लय जपून आणला मित्रांनो आम्ही, लय म्हणजे लय सांभाळून आणला ना त्याला. चला आता खाली.
चहा चहा करायचं.
आता फक्त चहा प्यायची इच्छा राहिली बघा, एकदम अद्रक इलायची टाकून मस्त पैकी चहा.
मला मला तिथे झेंडूबामची टबी का बघा बरं, थोडा झेंडूबाम लावते झोपायला आधी.
धर दरी हा घेऊन जा आणि.
त्याच्या हागीच काढावं लागेल.
हा काढून घे, हागीच काढून टाक. चला आता खाली जातो.
तुले काढावं लागेल आता.
हा चल चल चल.
अरे काढावं लागेल ना.
हम्म ए पिल्लू इकडे बघ, इकडे बघ, कशी मजा वाटली?
काय?
हा गार लागायला लागली. हे कपडे काढ आता, कपडे काढले नाही तसे.